मोदीजी दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस या देशाची धुरा त्यांनी सांभाळली, त्यावेळेस त्यांनी नारा दिला होता, सबका साथ सबका विकास सबका विश्वास. आणि पण सबका साथ सबका विकासाचा नारा सोबतच त्यांनी हे सांगितलं होतं, आता या देशात भ्रष्टाचार होऊ देणार नाही आणि आता मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि त्याच शब्दाला, त्याच ब्रीदवाक्याला सोबत घेऊन आम्ही आता कोणी सोबत असलं किंवा विरोधात असला, कोणी आपल्या सोबत सहकारी असला, कोणालाही भ्रष्टाचार करू देणार नाही. विकास हा जनतेच्या पैशाने होता आणि पूर्ण शंभर टक्के पैसे हा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही कमिशन खोरी नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे कुठेही ठेकेदारांचा हिस्सा नाही राहिला पाहिजे, त्याच्यामध्ये ठेकेदारांसाठी विकास काम नसला पाहिजे, तर जनतेसाठी तो विकास काम असला पाहिजे. ही कटिबद्धता आमच्यामध्ये आहे आणि तेच आम्ही करून राहणार.